म्हणून दिनांक तेवीस रोजी शिवसेनेचे शिष्टमंडळ वीज कर्मचाऱ्यांच्या ऑफिस कार्यालयामध्ये दाखल झाले त्यांनी निवेदन दिलं त्या निवेदनामध्ये पेन तालुक्यामध्ये होणारा वीज खंडित पुरवठा सुरळीत व्हावा विजेची समस्या आहेत त्या सुरळीत करण्यात यावा तसेच तोडलेले झाड जे आहेत ते कुजून पडलेले आहेत त्याची साफसफाई व्हावी याकरता शिवसैनिक आज आक्रमक झाले होते वीज जर सुरळीत झाली नाही तर दहा दिवसांनी परत आम्ही येणार आणि तुम्ही केलेली काम आम्हाला दाखवावी अन्यथा शिवसैनिक शिवसेनेच्या पद्धतीने मोठं आंदोलन करण्यात येईल असं सर्व शिवसेनेच्या शिष्टमंडळाने विद्युत महावितरण या अधिकाऱ्यांना ठणकाव सांगण्यात आलं कोकणामध्ये पावसाळ्यामध्ये मुसळधार पाऊस व वा वादळी वाऱ्यांमुळे नेहमीच वीज तारा तुटून पडणं झाडं पडणं किंवा लाईटचे जे पोल आहेत ते उकडून पडणं याच्यामुळे नेहमीच वीज खंडित होत असतं आणि त्याचा फार मोठा तोटा आणि त्याचा त्रास हा सर्वसामान्य नागरिकांना लहान मुलांना वरिष्ठ नागरिकांना नेहमीच होत असतो आणि आता मे महिन्यात अगदी वळवाचा पाऊस चालू असताना देखील पेण तालुक्यामध्ये व सबंध रायगड जिल्ह्यामध्येच विजेचा खेळ खेळखंडोबा चालू आहे आत्ताच चार चार दिवस काही ठिकाणी लाईट नाही आहे या सगळ्याची दखल घेऊन सर्वसामान्यांमध्ये जो प्रक्षोभ आहे सर्वसामान्यांमध्ये या वीज वितरण विभागाबद्दल जी नाराजी आहे ती प्रकट करण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी इथे जमलो होतो आम्ही आज इथे अधीक्षक अभियंता यांना भेटून सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत आ, ते त्यांच्या कानावर घातले आणि त्यासाठी लवकरात लवकर उपाययोजना करण्यात यावी अशी आम्ही त्यांना समज देऊन विनंती देखील केलेली आहे विशेषतः विधिमंडळामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अगदी ठोसाने सांगतात की कोकणामध्ये आपत्ती निवारण सौमीकरण योजनेअंतर्गत सर्वत्र भूमिगत वीज तारा टाकण्याचं काम जोरात चालू आहे आणि विशेषतः पालघरसारख्या कोकणाचं उत्तर टोक असलेल्या ठिकाणी अशी कामं देखील चालू आहेत परंतु आपल्या ठिकाणी मात्र याचं कोणाला सोयसूच नाही आहे कुठल्याही लोकप्रतिनिधींना याचं काही देणं घेणं नाही आहे निमित्ताने निधी आणण्याचा कोणी प्रयत्न केलेला नाही आहे त्याचे जे टेंडर प्रोसेसिंग आहे ते एसकेलेक्ट करण्याचा कोणी प्रयत्न केलेला नाही आहे या सगळ्या गोष्टी कारण शेवटी याला एकच उपाय आहे लॉंग टर्म जर आपल्याला याच्यावर सोल्युशन करायचं असेल तर संपूर्ण मुख्य विस्तारा तारा आहेत त्या भूमिगत करणं कोकणासाठी अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी म्हणून आम्ही पाठपुरावा करायचं इथे इथले जे अधीक्षक अभियंता आहेत त्यांना विनंती केलेली आहे की सरकारकडे जाऊन तुम्ही जास्तीत जास्त लवकर याचा निधी कसा येईल आणि त्याची टेंडर प्रोसेस चालू होऊन त्या विस्तारा भूमिगत करण्याची प्रक्रिया कशी चालू होईल या दृष्टीने प्रयत्न करण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे त्यासोबतच जे सर्वसामान्य व्यावसायिक आहेत ज्यांचे छोटे मोठे व्यवसाय आहेत ते या विजेमुळे त्यांचं फार मोठं नुकसान अशा लोकांचं वीज वितरण कंपनीकडून जे कॉम्पेन्सेशन आहे त्यांचे जी नुकसान भरपाई आहे त्याबाबतची देखील आम्ही वीज वितरण मंडळाला विनंती केलेली आहे आणि त्या संदर्भात देखील सहानुभूतीपूर्वक विचार करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे त्या संदर्भात ज्या काही शासनाचे धोरणं आहेत ते देखील त्या अंतर्गत अशा ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना भरपाई निश्चित दिली जाईल अशी देखील ग्वाही त्यांनी दिलेली आहे तसेच सर्वसामान्य विविध विभागांमध्ये सर्वसामान्य जनतेच्या ज्या काही छोट्या मोठ्या मागण्या होत्या प पोल दुरुस्ती करण्याच्या तारा बदलण्याच्या किंवा काही घरांवर पोल पडायला आलेले आहेत काही ठिकाणी विजा वीज वाहिन्या किंवा काही ठिकाणी मीटरचे प्रश्न आहेत काही ठिकाणी स्मार्ट मीटरची सक्ती केली जाते या देखील याबाबत देखील त्यांना जाब विचारण्यात आला आणि त्यांनी देखील स्पष्टपणे सांगितलं की शासनाचं धोरण आहे स्मार्ट मीटरची सक्ती कोणावरही केली जाणार नाही आणि त्यांच्या या शब्दावर यापुढे जर त्यांचा कोणताही कर्मचारी किंवा त्यांचे जे काही त्यांनी जे पोचलेले जे ठेकेदार आहेत ते असे जर सर्वसामान्यांना त्रास देण्यासाठी आणि जर तशी जर सक्षी सक्ती करत असतील तर मात्र मग पुढच्या अजून दहा दिवसामध्ये आम्ही पुन्हा यांना जाब विचारला येणार आहे आणि मग त्यावेळी शिवसेना शिवसेना स्टाईल काय असते हे याचं प्रत्यंतर या विभागाला नक् नक्कीच येईल आज याची आम्ही त्यांना इशारा देऊन आम्ही या ठिकाणून निघून चाललेलो किती दिवसात होईल आता जे शिष्टमंडळ आणलं आहे त्यांनी ज्या समस्या मांडलेल्या आहेत माझ्या परीने त्यांच्या सर्व समस्या समजावून घेतलेल्या आहेत आणि मी ह्या आठ दिवसात त्याच्या समस्या सगळ्यात कमीत कमी, कमी करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ग्राहकांना जेवढी चांगली सेवा देता येईल दे दे साहेब स्मार्ट मीटर बसवणं सखीच आहे का स्मार्ट मीटर